नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई शहरातील दीनदयाळ नागरी सहकारी बँकेच्या वतीने दरवर्षी स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात येते. यावर्षीही तीन दिवस स्वामी विवेकानंद व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली आहे. दुसऱ्या दिवशीचे सत्र या ठिकाणी कार्यक्रमासाठी विशेष म्हणून पुणे येथील ज्येष्ठ इतिहास संशोधक, शिवचरित्र व्याख्याते पांडुरंगजी बलकवडे यांची उपस्थिती होती. तसेच व्यासपीठावर बँकेचे अध्यक्ष ॲडव्होकेट मकरंद पत्की, उपाध्यक्ष राजेश्वर देशमुख, त्याचबरोबर जयकरण सुरेश कांबळे, बिपिन क्षीरसागर, प्राध्यापक राघव धाटसर, मकरंद कुलकर्णी यांची उपस्थिती होती. यावेळी सुरुवातीला सुंदर रांगोळी बरोबरच भारत माता, पंडित दीनदयाळ, स्वर्गीय लक्ष्मणराव इनामदार व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमात सहकार भारती दिवसही उत्साहात साजरा करण्यात आला आहे. यावेळी या दिनानिमित्त उत्तम माहिती माजी प्राचार्य राघव धाट यांनी यावेळी बोलताना दिली आहे.
आज सहकार भारती या संस्थेचा वर्धापन दिन आहे. गेली पंचेचाळीस वर्षे सहकार भारती सहकार क्षेत्रात काम करते. जे संघाचे ज्येष्ठ प्रचारक, गुजरातचे प्रमुख प्रचारक यांनी हाच विषय घेऊन सर्व कार्यकर्त्यांमध्ये अखिल भारतीय पातळीवर चर्चा केली आणि अकरा जून एकोणीसशे एकोणऐंशी या दिवशी सहकार भारती नावाच्या संस्थेची स्थापना केली. म्हणजे सहकार क्षेत्रामध्ये आपण काम करू. सहकाराचा अर्थच एकमेकांनी मिळून काम करणे असा आहे.
या कार्यक्रमात पाहुण्यांचा परिचय अनंत देशपांडे यांनी तर पद्य गायन विश्वजित धाट यांनी गायले. लोककल्याणकारी शिवराय व त्यांची राजनीती या विषयावर ज्येष्ठ इतिहास तज्ज्ञ डॉक्टर पांडुरंग बलकवडे यांनी सुंदर माहिती देत उत्तम व्याख्यान केले.
धर्मशास्त्राप्रमाणे आपल्या वडिलांच्या राज्यावर ज्येष्ठ पुत्र म्हणून शिवाजीराजांचा अधिकार होता. असं असताना शिवाजीराजांनी आपल्या धाकट्या सावत्र भावाला आपलं पुत्र मानून आपल्या अधिकाराचं राज्य बक्षीस दिलं.
आता सांग, आपल्या कुरांच्या दृष्टीने आदर्श भाऊ कोण? तो उभा राहिला आणि त्यांनी सांगितलं की आमच्या कुरांच्या दृष्टीने औरंगजेब कदापि आदर्श भाऊ ठरू शकत नाही. आमच्या कुरांच्या दृष्टीने आदर्श भाऊ छत्रपती शिवाजी. शिवाजीराजांनी जिजाऊंच्या मार्गदर्शनाखाली सर्व शेतकरी बांधवांना आवाहन केलं आवाहन केलं की तुम्ही या आणि ही पडीक पडलेली शेती पुन्हा एकदा लागवडीखाली आणू आणि पुन्हा नंदनवन करू. शेतकऱ्यांनी आपलं दुःख मांडलं, कारण की वर्तमान काळातल्या शेतकऱ्यांसारखी त्यावेळची अवस्था होती. शेतकऱ्यांनी दुःख मांडलं की अहो अशी आमची अवस्था आहे की आज आमच्या पोटाला अन्न नाही, अंगावर वस्त्र नाही, राहायला निवारा नाही, आमच्या दावणीला बैलजोडी नाही, आमच्याकडं अवजारं नाही आणि पोटाला अन्न नाही म्हणून बियाणं देखील खाऊन टाकलेलं आहे. आणि ही पडीक भूमी लागवडीखाली अशी आणायची. शिवाजीराजांनी सांगितलं, काळजी करू नका, माझ्या वडिलांनी ह्या कार्यासाठी मला पुंजी दिलेली आहे, पन्नास हजार रुपये दिलेले, मी या सत्कार्यासाठी देणार आहे. ज्या शेतकऱ्याच्या दावणीला बैलजोडी नाही त्याला बैलजोडी देईल, ज्याच्याकडं अवजारं नाही कुळव नांगर मैंग ही दे दिले जातील, ज्याच्याकडं बियाणं नाही त्याला बियाणं जाईल. एवढंच नव्हे तर शेतामध्ये बी पेरल्यानंतर उगवेपर्यंत चार महिने खायचं काय हा विचार करून ज्याच्या पोटाला अन्न नाही त्याला चार महिने पोटाला अन्न देतो, ज्याला खंडी दोन खंडी धान्य देतो. आता फक्त एवढंच आहे की तुमच्या सगळ्या समस्या मिटवल्या, आता ही पडीक पडलेली भूमी लागवडीखाली.
या कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन ओंकार कुलकर्णी यांनी तर आभार सुदर्शन टाक यांनी मानले. यावेळी बँकेचे पदाधिकारी, संचालक मंडळ, कर्मचारी, सभासद, नागरिक यांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.